आपण 65 लाख हेक्टर करता 6,175 कोटी रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे. आपण प्रति हेक्टरी अतिरिक्त 10,000 रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे. म्हणजे आता जर आपण विचार केला तर जो कोरडवाहूचा आमचा शेतकरी आहे यांना हेक्टरी 18,500 रुपये मिळतील. जो आमचा हंगामी बागायती शेतकरी आहे त्याला 27,000 रुपये हेक्टरी मिळतील.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका.
आत्मा है। हमारे अन्नदाता जहां एक ओर अपने कठोर परिश्रम से अनाज उगाकर खाद्य सुरक्षा सुनिश्चित करते हैं।
तब्बल 90.41 लाख शेतकऱ्यांना मिळेल किसान सन्मान निधीचे पैसे. बुधवारी जमा होणार PM किसानचा 21वा हप्ता. आता पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा लाभ हा एका कुटुंबामध्ये एकालाच देण्याच्या निकषामुळे 20व्या हप्त्याच्या तुलनेमध्ये 21व्या हप्त्याच्या वेळी देण्यात येणाऱ्या लाभार्थ्यांमध्ये तब्बल 2.5 लाख शेतकऱ्यांना वगळण्यात आलेले आहे. अकोला जिल्ह्यामधील 1.34 लाख शेतकऱ्यांना रब्बीचे हेक्टरी 10,000 रुपयांची मदत बाकी असून रब्बीची पेरणी सुरू झालेली आहे. 132 कोटी रुपयांची मदत ही खात्यामध्ये जमा होणार तरी कधी, शेतकऱ्यांना हा प्रश्न पडलेला आहे. जमीन दुरुस्तीसाठी लागणारी माती गाळ मोफत उपलब्ध करून देणार. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. शासनाचे क्षेत्रीय यंत्रणेला निर्देश देण्यात आलेले आहे. eKYC अभावी शेतकऱ्यांचे नाशिक जिल्ह्यामध्ये 38 कोटी रुपये प्रलंबित असून 54,000 शेतकरी नुकसान भरपाईपासून अजूनसुद्धा वंचित आहे. KYC प्रलंबित शेतकरी व रक्कम कशा प्रकारे आहे तुम्ही इथे सविस्तरपणे बघू शकता. अतिवृष्टीबाधित सोलापूरकरांसाठी धावले रत्नागिरीकर. कुर्डवाडीसह सीना नदीकाठच्या 20 गावांमधील 128 विद्यार्थ्यांना 7.75 लाखांची मदत जाहीर करण्यात आली. उडगी परिसरामध्ये शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर, पॉवर टिलर, अवजारे व बँक योजना उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. भेंडा परिसरातील शेतकऱ्यांना 4 दिवसांमध्ये नुकसान भरपाई न मिळाल्यास अर्धनग्न आंदोलन करू, जीवनज्योत व छावा मराठा संघटनेकडून इशारा देण्यात आलेला आहे. सांगली जिल्हा बँकेला कर्जमाफीच्या घोषणेने 250 कोटी रुपयांचा भुर्दंड बसलेला आहे. सरकारच्या निर्णयाचा फटका बसत असून शेतकऱ्यांनी कर्ज भरणे थांबवलेले आहे. खरीप रब्बीसाठी 2400 कोटी पीक कर्ज पुरवठा करण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 12,000 हेक्टरवरील माती गेली वाहून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शासनाकडे 57 कोटी रुपयांचा प्रस्ताव दाखल करण्यात आलेला आहे. गौण खजिन्यांसाठी रॉयल्टी मोफत असणार. कोल्हापूर जिल्ह्यामधील 1.25 लाखांच्या वरती शेतकऱ्यांना लाभ मिळत आहे. मोफत वीजचे गगनबावडा, शाहूवाडी, पन्हाळा तालुक्यातील सर्वाधिक लाभार्थी आहे. नाशिक जिल्ह्याला आजपासून थंडीचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हवामान विभागाचा 3 दिवसांचा हा इशारा देण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांची डोकेदुखी, कपास किसान ॲप्लिकेशनची अट ठरते जाचक. ऑनलाईन नोंदणीसाठी 11 क्विंटल 12 किलोची अट घालण्यात आलेली आहे. जाचक अटीमुळे शेतकऱ्यांना मोठा संताप होत आहे. बाजार सावंगी परिसरामध्ये बंधाऱ्याला दरवाजे नसल्याने लाखो लिटर पाण्याची नासाडी होते. मुबलक पावसाचा फायदा शून्य असून रब्बी हंगामामध्ये शेतकरी पाण्यापासूनच चिंतित.
ऊस तोडणीसाठी एकरी 2000 रुपयेच देणार. मांजर्डे येथील शेतकऱ्यांच्या बैठकीमध्ये हा ठराव पास करण्यात आलेला आहे. चालकास 200चीच एंट्री. चांदा बऱ्हामपुरामध्ये रब्बीच्या पेरणीला प्रारंभ झालेला असून कांदा लागवडीचे क्षेत्र घटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. वापशाअभावी पेरण्यासुद्धा खोळंबल्या. वातावरण पोषक असून तरीसुद्धा रब्बीच्या पेरण्या संथगतीने. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 243 हेक्टर क्षेत्रावरती पेरण्या पूर्ण झालेल्या असून एकूण पेरा पोहोचला 4.50%वरती. अवकाळी पावसामुळे शेतातील कामे रखडली. जामखेडमध्ये उभारणार 200 वनराई बंधारे. शुभम जाधव यांच्याकडून माहिती देण्यात आलेली आहे. शेतीच्या सिंचनासाठी होणार मोठा फायदा. जळगाव जिल्ह्यामधील सर्वाधिक घरकुले ही राहता तालुक्यामध्ये. मंत्री विखे पाटील यांच्याकडून माहिती देण्यात आली. जळगावमध्ये विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. बचत गट महासंघ कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. ओली हळद हळदीच्या भाजीला आता मागणी वाढलेली आहे. थंडीची चाहूल लागताच ओली हळदीचे दर 200 रुपये किलोवरती गेलेले आहे. काश्मीरामध्ये पोलीस ठाण्यामध्ये भीषण स्फोट झालेला असून यामध्ये 9 जण ठार झाले तसेच 32 जण जखमी झाले. फरीदाबादमध्ये जप्त स्फोटकाचे नमुने घेताना ही दुर्घटना घडलेली आहे. हुतात्माकडून उसाला 3500 रुपयांचा दर जाहीर करण्यात आलेला आहे. वैभव नायकवाड यांच्याकडून माहिती देण्यात आली. आदिवासींच्या जलजंगल जमीन संस्कृतीचे आम्ही रक्षण करू असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. राज्यस्तरीय आदिवासी सांस्कृतिक महोत्सवामध्ये ते यांनी हजेरी दिली. विदर्भ मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याचा श्रीगणेशा करण्यात आला. शेतकऱ्यांना मिळणार विविध सोयी सवलतींचा लाभ. ज्वारी, गहू, हरभरा, करडई व जवसाचे सर्वाधिक उत्पादन घेणाऱ्या आता शेतकऱ्यांना मिळणार 50,000 रुपये. सौर मीटर बिल न मिळाल्यास वीज कंपनीला आता दंड बसणार आहे. ग्राहकांची तक्रार, डेटा पाठवण्यास 6 महिने विलंब. ही तुडूंब भरलेले असून मात्र पाणी मिळेना. रब्बीच्या पेरण्या खोळंबलेल्या असून कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्येच नाही. निवडणुकीमध्ये नाश्ता 20 रुपये, शाकाहारी जेवण 160 रुपये दर. खर्चावरती नजर ठेवणार. उमेदवारांना हात आवरावा लागणार. खर्चाचे दर जाहीर करण्यात आले. शेतकऱ्यास उद्धट वागणूक, SDOंनी मागितले नायब तहसीलदाराकडून स्पष्टीकरण. ज्ञानगंगापूरच्या शेतकऱ्याने केली होती वरिष्ठांकडे तक्रार. सोयाबीनची आवक थांबता थांबेना. बाजाराच्या शेडमधील मालाचा निपटारा होईना. शेतमाल खरेदी होते प्रभावित. शुक्रवारी कारंजामधील 30,000 क्विंटलची आवक झाली. 30 नोव्हेंबरपर्यंत ऊस दर जाहीर करा, जिल्हाधिकारी यांच्याकडून माहिती. शेतकरी संघटनेच्या मागणीनुसार सोलापूर जिल्ह्यामधील कारखानदारांची बैठक संपन्न झाली. बाजारामध्ये सोयाबीनचे दर वाढल्यामुळे खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ होते. सोलापूरमध्ये 11 शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी करण्यात आली. सोलापूर जिल्ह्यामध्ये 9 खरेदी केंद्रांना मिळाली मंजुरी. जळगाव जिल्ह्यास रब्बी हंगामासाठी मिळाले विशेष अनुदान. 302 कोटी 28 लाख 13 हजार रुपयांची मदत वर्ग करण्यात आली.
येवला तालुक्यामध्ये रब्बी हंगामात 11,289 हेक्टर पेरणीचे उद्दिष्ट असून 1,535 हेक्टरवरती पेरणी करण्यात आली. खरीपाची पिके शेतामध्येच अजून सुद्धा पडून आहे. दिंडोरी तालुक्याला अतिवृष्टीचा तडाखा बसलेला असून द्राक्ष उत्पादनामध्ये मोठी घट झालेली आहे. द्राक्ष वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची कसरत सुरूच आहे. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यामध्ये मुगाचे उत्पादन निम्म्यावरती, शेती खरडून गेल्याने मोठे नुकसान झाले. खरीपाला बसला मोठा फटका. उत्तर भारतामध्ये थंडीची लाट असून महाराष्ट्रही पुरता गारठलेला आहे. बहुतांश राज्यामध्ये रात्रीचे तापमान हे 10 अंशाच्या खाली गेलेले आहे, आणखी उतरणार. कापूस नोंदणीस लागतोय सातबारा, चक्रा मारून दुखू लागल्या टाचा, शेतकरी पडले संकटामध्ये. हरभरा पिकाला पसंती मिळत आहे. 3000 हेक्टरवरती पेरणी पूर्ण झालेली असून हिंगोली जिल्ह्यामध्ये करडईचा पेरा घटणार की वाढणार ही शेतकऱ्यांना संभ्रमावस्था आहे. तसेच रासायनिक खतांची चढ्या दराने विक्री केली जाते. लातूर जिल्ह्यामध्ये तीळ उत्पादनावरती संक्रांत, पावसामुळे चमक काळवंडली, बाजारामध्ये स्थानिक आवक किरकोळच. रात्री बेरात्री थंडीमध्ये सुद्धा हातामध्ये कोयता आणि मजुरी मिळते फक्त 300 रुपये. आता तुम्हाला वीज बिलाचे नाव बदलता येणार, ऑनलाईन अर्ज चटकन मंजूर होणार, SMSद्वारे मिळेल माहिती. नवीन डिजिटल सेवेमुळे ग्राहकांच्या वेळेची होणार आता मोठी बचत. पेन्शनधारकांची डिजिटल जीवन प्रमाणपत्र मोहीम 1 ते 30 नोव्हेंबर दरम्यान प्रमाणपत्र अनिवार्य करण्यात आले, अन्यथा पेन्शनवरती टाच. दुग्ध विकास प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये अमरावतीचा सहभाग करण्यात आला. तसेच चारा टंचाईसाठी सुद्धा उपाययोजना करण्यात येणार. बोंडअळी व बोंडसडच्या प्रादुर्भावाने कापसाचे पीक उद्ध्वस्त झाले. तात्काळ सर्वेक्षण, भरपाई आणि प्रतिबंधात्मक मोहीम राबवण्याची मागणी केली जाते. शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा, धान मका नोंदणीला होणार सुरुवात. शासनाने घोषित केलेले दर काय आहेत बघा. अ दर्जा धान प्रति क्विंटल 2389 रुपये, साधारण धान प्रति क्विंटल 2369 रुपये. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 25,000 कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना आयुष्मानचे कवच मिळणार. नोंदणी मोहीम युद्धपातळीवरती ठिकठिकाणी विशेष शिबिरांचे आयोजन करण्यात आले. हार्वेस्टर पॅडी कटरचा वापर तरी मजूर दुर्लभ असून कापणी बांधणीसाठी एकरी 5,000 रुपयांचे दर. नागपूर जिल्ह्यामध्ये 79.10 लाख रुपयांची 370 क्विंटल सुपारी जप्त करण्यात आली. 3 ट्रकमधून अवैध वाहतूक करण्यात येत होती. सावरनेर पोलिसांची कारवाई. वर्धा नदीपलीकडील शेतकरी रोहियोपासून वंचित आहे. नरखेड तालुक्यातील सीमावर्ती गावातील शेतकऱ्यांची ही व्यथा आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाच्या अनुदानाची प्रतीक्षा असून रसुलाबाद विरूळ सर्कलमधील स्थिती शेतकऱ्यांना भरपाईच नाही. यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसाठी अनुदानावरती 46,000 क्विंटल बियाणे. नेर परिसरामध्ये अतिवृष्टीच्या अनुदानाची रक्कम कर्ज खात्यामध्ये वळती करा, शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त, तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. पूर्व भागामध्ये तुरीवरती किडीचा प्रादुर्भाव होत असून शेतकरी झाले चिंताग्रस्त.
सारथी आणि अण्णासाहेब पाटील महामंडळ बंद करण्याचे षडयंत्र सुरू आहे, नरेंद्र पाटील यांचा आरोप. सोमवारी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार, सविस्तर चर्चा करणार. 22 साखर कारखान्यांना गाळप परवाना नाकारला, सरकारी देणी FRP थकवल्यामुळे कारवाई करण्यात आली. माल शब्दाचा आधार घेत कंपनीने नाकारली विमा भरपाई. अमरावती जिल्ह्यामध्ये संत्रा बागायतदारांची अडवणूक केली जाते. जळगाव जिल्ह्यामध्ये अमृत 2 योजनेअंतर्गत 150 कोटींच्या पाणी योजनेचे कार्यादेश जारी करण्यात आले. 90,000 नळांना मीटर बसवणार. मुंबईच्या 2 एजन्सींना महापालिकेचे कामे देण्यात आली. शेतकऱ्यांना आता 7च दिवसामध्ये मिळणार शेतरस्ता, शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. ऊस वाहतुकीमधील बेफिक्रीमुळे अपघातांची मालिका. रस्ते अरुंद, वर्दळीच्या मार्गावरती अशा वाहनांची वाहतूक सुरू असल्याने वाहतूक कोंडीमुळे सामान्य प्रवाशांचे हाल अधिकच वाढलेले आहे. भीमाशंकर साखर कारखान्याचे दररोज सरासरी 8,000 मेट्रिक टन ऊसाचे गाळप होते, बाळासाहेब बेंडे यांच्याकडून माहिती देण्यात आली. कांदा पिकामधून भांडवली खर्चही वसूल होत नसल्याने पिकामध्ये शेळ्या मेंढ्या सोडण्याचा शेतकऱ्याचा निर्णय. प्रतिकूल हवामानामुळे 75% पिके पिवळी पडली. बेल्ला जुन्नरला हवामान बदलाचा फटका बसलेला असून आता थेट कांदा पिकाला बांगरवाडीतील शेतकरी सापडले संकटामध्ये. बिबट्याला गोळ्या घाला, निंबळकमध्ये गावकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन. बिबट्याचे हल्ले अजून सुद्धा वाढलेलेच आहे. सोयाबीनसाठी लागतोय अंगठा, चक्रा मारून दुखतायत टाचा. बायोमेट्रिक पडताळणीमुळे सोयाबीनची विक्री ही ठप्प झालेली असून सर्व्हर सुद्धा डाऊन आहे. शेतकऱ्यांच्या बोटांचे ठसे जुळेना. आढळगाव परिसरातील 20,000 पूरग्रस्त शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत 39 कोटी 74 लाख रुपये जमा करण्यात आले. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.